नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता इथे ढवळीकर आणि सुजित कुमार रस्त्या रस्त्याने जोरजोरात पळत सुटलेले असतात, कारण आता निरूपानेही आपल्याला बघितलंय. आता घरी गेल्यानंतर निरूपाला धक्का बसेल आणि तिला आपल्यावरती संशय येईल याची त्या दोघांनाही भीती वाटलेली असते. आता पळता पळता सुजित कुमार ढवळीकरला म्हणू लागतो, अरे यमड्या, हे सगळं काय होऊन बसलं रे? अरे बापरे, आता ती म्हातारी आपल्या मागे लागेल, आपल्या स्वप्नात जर आली तर? नाही नाही नाही, आपलं काही खरं नाही. आणि आता तर या निरूपाने पण बघितलंय, तिला आपल्यावर डाऊट आलाच असणार आहे. घरी गेल्यानंतर तिला कळेल हे सगळं आपण दोघांनी केलं यमड्या. तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, गपरे, उगाच काहीतरी बडबडू नको. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, उगाच काहीतरी बडबडत नाहीये, अरे खरं तेच सांगतोय रे, मला खूप भीती वाटायली. ह्या सत्याला जर कळलं की आपण त्याच्या आजीला मारलंय तर आपली काही गय नाही. आणि ही निरूपा निरूपा तर संधीचं सोनंच करेल, ती असा फायदा उचलेल आणि आपल्या दोघांना शिक्षा करेल, फासावर लटकेल. मला खूप भीती वाटायली रे. त्याच वेळेस आता लगेच ढवळीकर म्हणू लागते, मूर्खा, अरे गप्प बैस, आपण असं काही केले नाही, ठरवलंय की नाही, मग गप्प बैस, असं काही बोलू नको. आणि हे बघ, त्या निरूपाचं टेन्शन घेऊ नको, चल पटकन पळ. त्याच वेळेस आता लगेच इकडनं निरूपा ढवळीकर आणि सुजित कुमार पळत असतानाच आता पटकन सुजित कुमारच्या फोनवरती फोन करते. आता मात्र फोन वाजताच सुजित कुमार बघतो तर निरूपाचा फोन असतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, यमड्या, अरे आला त्या बाईचा फोन आला. अरे निरूपाने घरी जाऊन बघितलं असेल, म्हातारीचा खून झालाय, तिला आपल्यावर संशय आला असेल, आता आपलं काही खरे नाही, आता मी काय करू, फोन उचलू का, काय सांगू तिला? तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, ए अरे फोन उचलू नको, तुला सांगितलं ना आपण काही केले नाही असं दाखवायचं, अजिबात फोन उचलायचा नाही. हा. निरूपा सारखे फोन करत असते. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अरे पण नाही उचलला तर ती काय म्हणेल? तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, हे बघ, फोन जर उचलला ना तर सगळा गोंधळ होऊन जाईल आणि आपण या सगळ्यात अडकवू, त्यामुळे फोन उचलू नको. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, अरे पण नाही उचलला तर तरी पण अडकूच ना आपण, तिला डाऊट आला असेल ना. त्यावर लगेच ढवळीकर रागाच्या भरातच आता सुजित कुमारच्या हातनं मोबाईल हिसकावून घेतो आणि म्हणू लागतो, ए मूर्खा, अरे सांगितलं ना उचलू नको म्हणून, कट कर. आता लगेच ढवळीकर निरूपाचा फोन कट करतो. त्याच वेळेस इकडे निरूपाला धक्का बसतो, अरे बापरे, सुजित कुमारने माझा फोन कट का केला असेल? नाही नाही नाही, नक्कीच काहीतरी भानगड दिसते. आता निरूपा पुन्हा फोन लावू लागते, पण तोपर्यंत इकडे ढवळीकरने फोन स्विच ऑफ केलेला असतो. आता मात्र निरूपाला धक्का बसतो, अरे बापरे, आत्ता तर लागत होता, कट केला आणि आता तर डायरेक्ट स्विच ऑफ. नाही नाही नाही, नक्की गडबड वाटते हा. मी एक काम करते, मी व्याही बुवांच्या याच्यावरती फोन करते, त्यांचाही मोबाईल असेलच की, दोघे बरोबरच आहेत ना.
हो की नाही? म्हणजे मला कळून जाईल नेमकं म्हातारीने पैसे दिले आहेत की नाही, काय झालं आहे काय नाही. थोडीशी गडबडच वाटते मला. मी व्याहीबुवांना फोन लावते, असे म्हणून निरूपा आता पटकन ढवळीकरच्या मोबाईलवरती फोन लावते. पण मात्र ढवळीकरने आपला स्वतःचा मोबाईलही आता स्विच ऑफ केलेला असतो. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो. दोघांचे बी फोन लागत नाही, स्विच ऑफ येत आहेत. नक्कीच काहीतरी भानगड दिसते हा. याची चाहूल आता निरूपाला लागलेली असते. तर इकडे आता सुजित कुमार आणि ढवळीकर धावत असतानाच आता सत्याने तिसरा गेम केलेला असतो. सत्याचा मित्र आता ढवळीकर आणि सुजित कुमारचा पाठलाग करत त्यांच्या पाठीपाठच गाडीवरती चाललेला असतो. त्याच वेळेस आता लगेच सत्याचा मित्र सत्याला लोकेशन पाठवतो. ढवळीकर आणि सुजित कुमार ज्या ठिकाणी असतात त्याचं लोकेशन आता इकडे सत्याच्या मोबाईलवरती पडलेलं असतं. तेव्हा लगेच आता मॅसेज पडताच आता सत्या आजी आणि मीराला म्हणू लागतो, बघा आता हे ढवळीकर आणि हा सुजित कुमार जिथे कुठे धावत पळतायत ना त्याचं लोकेशन आलं, समधी तयारी झाली बरं का धूमकेतू आमची. तेव्हा मीरा म्हणू लागते खरंच? तेव्हा आजी म्हणू लागते सत्या आता या लोकांना सोडू नको, त्यांनी तुला अडकवलं ना, आता त्या दोघांना असं अडकव ना बघ आयुष्याची अद्दल घडली पाहिजे त्यांना. तेव्हा सत्या म्हणू लागतो हो आजे आता असं पळ पळ पळवतो ना, जिकडे पळतील तिकडे नाही हा सत्या पोचला ना तर नावाचा सत्या नाही, मग त्यांना या सत्याच्या सत्यागिरीचा पत्ता लागेल. तेव्हा आजी म्हणू लागते हो सत्या त्या दोघांची अशी शाळा घे ना, त्यांच्याकडनं ना सत्य वधून घेतल्याशिवाय सोडू नको त्यांना. तेव्हा सत्या म्हणू लागतो हो आजे आता त्या दोघांना अशी शिक्षा करणार आहे ना तू बघतच राह, नाही त्यांना त्यांची लायकी दाखवली ना तर नावाचा सत्या नाही. तेव्हा आजी म्हणू लागते हो आणि इथे तर कोर्ट तुझंच आहे, तूच असेल वकील आणि तूच असशील न्यायाधीश, त्यामुळे शिक्षा सुनावणी तर तुलाच करावी लागेल ना सत्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो हो आजी. आता आजी सत्या मात्र खूपच खुश असतात, पण मीराला मात्र थोडंसं टेन्शन आलेलं असतं, सगळं काही ठीक तर होईल ना. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो बरोबरच चला मी निघतो, आता मला त्या ढवळीकर आणि सुजित कुमारला पळताना पकडायचं आहे, असे म्हणून सत्या आता घाईघाईत निघालेला असतो. त्याच वेळेस इथे ढवळीकर आणि सुजित कुमार दोघेही आता पळत पळतच आता ढवळीकरच्या घरापर्यंत पोहोचलेले असतात. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो यामड्या आता काय करायचं रे, आता मी खूप घाबरलोय रे, मला खूप भीती वाटते. अरे बापरे, आता ती निरूपा आणि ती मीरा आपल्या दोघांचं नाव घेणार आणि मग खुनाच्या आरोपाखाली आपल्याला फाशीची शिक्षा होणार. नाही नाही नाही, हे समजा मी केलं नाही यामड्या, हे समजा तुझ्यामुळे झालंय, तू केलंय, तू मारलंय त्या म्हातारीला. तेव्हा ढवळीकर म्हणू लागते नॉनसेन्स, अरे तुला काही समजतं की नाही, अरे किती वेळा सांगू, स्वतः स्वतःच्या अंगावरती काहीतरी ओढून घेऊ नको, अरे आपण काही केले नाही असं दाखवायचं आहे आपल्याला.
हे बघ, आता आपण जिकडे गेलो होतो की नाही तिकडे कोणीच नव्हतं म्हणून आपण तिकडनं माघारी आलो, आपलं काम झालंच नाही असं समज, असं मनाला ठरव. आणि हे बघ, तिकडे काही घडलं हे सगळं विसरून जा. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अरे यमड्या, पण ती निरूपाबाई कसली तुला माहिती नाही रे. आणि ती मीरा, ती मीरा राणी खूप बेकार आहे, ती कधी काय करेल सांगता येणार नाही. तिने आपल्याला खून करताना बघितलंय आणि तू मारलंय ढवळीकर. तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, गप्प बैस, उगाच काहीतरी बोलतो आणि प्रॉब्लेम क्रिएट करत असतो तू. हे बघ सुजित कुमार, तुझं थोबाड बंद ठेव. तुझं थोबाड जर बंद ठेवलं तरच आपण या सगळ्यातनं सुटू. त्यामुळे मी तुझ्यासमोर हात जोडतो, अरे बाबा पाया पडतो. हे बघ, घरी शांततेत जा, सगळं काही विसरून जा, जणू काही घडलंच नाही असं ठरव. हे बघ, कोणी काही म्हणणार नाही, आपण या सगळ्यात अजिबात अडकणार नाही. त्यामुळे ढवळीकर जसा धीटपणा दाखवतो ना सुजित कुमार, अरे तसा दाखव ना मूर्खा. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ठीक आहे, आपण काही केलं नाही, आपण कुणाला बी काय बी केलं नाही. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, हो असंच. त्याच वेळेस आता इकडे निरूपा हॉलमध्ये येते. आता मात्र तिला सारखी चुटपुट लागलेली असते. का झालंय नेमकं मला ना कळतच नाही आहे. सुजित कुमारचा फोन स्विच ऑफ, व्याही बुवांचा फोन स्विच ऑफ आणि दोघेजण इकडे जेव्हा सोसायटीत भेटले तेव्हा घामाघूम झालेले होते, घाबरले होते. आणि सुजित कुमार बोलला की त्याला म्हातारीने पैसे दिलेत, पण इकडे तर आजी तसं काही म्हणाल्याच नाही. नेमकं काहीतरी पाणी मुरतंय कुठेतरी, मला ते शोधून काढावंच लागेल. तेवढ्यात आता निरूपाचं लक्ष आजीची साडी तिथे टेबलजवळ खाली पडलेली असते, म्हणजे जिला असं रक्त लागलेलं असतं, जी आता स आजीने त्या दोघांना अडकवण्यासाठी घातलेली असते ना, तेव्हाची साडी आता तिथे टेबलजवळच पडलेली असते. आता मात्र निरूपा लगेच डोक्याला हात लावते आणि मला लागते, ही म्हातारी ना आईने सारखी मला कामं सांगत असते, पण हिलाच काय काम करावं ना ते कळत नाही. आता ही काही साडी ठेवायची जागा आहे का? असे म्हणून निरूपा पटकन ती साडी उचलते, हातात घेते. त्या क्षणाला आता त्या साडीला लागलेलं रक्त बघताच निरूपाला धक्काच बसतो. निरूपा खूप घाबरते आणि जोरात ओरडते. आता मात्र निरूपा म्हणू लागतो, अरे बापरे, सासूबाईंच्या साडीला एवढं रक्त, असं वाटतंय सासूबाईंचा खून झालाय, हे सगळं काय आहे? आता निरूपाचा आवाज ऐकून पटकन मीरा धावतच हॉलमध्ये येते आणि म्हणू लागते, सासूबाई काय झालं? तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अगं हे काय आहे? त्याच वेळेस इकडे सुजित कुमार म्हणू लागतो, ए विक्रांत ढवळीकर, अरे तू चाललाय घरी, पण माझं काय, मला अजून घरी पोचायचं रे. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, हे बघ सुजित कुमार, कसलाही विचार करू नको, आपण गेलो तिथे कोणीच नव्हतं असा विचार कर आणि लगेच सरळ घरी जा, घरी जा आणि कुठेही बाहेर काही बोलू नको, चालेल, लक्षात आलं तुझा? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, पण ते निरूपा.
ती आता बोलणार, आपल्यावर संशय करणार, ती खूप महाभयंकर बाई आहे. तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, नॉनसेन्स, गप्प बैस, सांगितलं ना तू त्या निरूपाचं टेन्शन घेऊच नको. अरे ती निरूपा बाई म्हणजे कशी आहे माहिती, महालालची बाई आहे. असे जर चार बंडल पैशाचे फेकले ना लगेच थोबाड बंद करेल ती, ती काहीच करू शकत नाही. त्यामुळे तू ना त्या मीराचं टेन्शन घेऊ नको आणि ना त्या निरूपाचं टेन्शन घेऊ नको, कुणाचंच टेन्शन घेऊ नको. तू सरळ घरी जा, आपण काहीही केलेलं नाही आहे. जर तू तुझं तोंड उघडलं तर यात आपण अडकवू, त्यामुळे शांततेत घरी जा, काहीही बोलू नको कुणाजवळ. तेव्हा ढवळीकरला आता सुजित कुमार म्हणू लागतो, ठीक आहे आपण काहीच केलं नाही, मी जातो घरी. असे म्हणून आता ढवळीकर लगेच आपल्या घराकडे निघून जातो. आता सुजित कुमार मात्र दबक्या पावलांनी आपल्या घरी निघालेला असतो. त्याच वेळेस आता मात्र समोरच सत्या येऊन हजर झालेला असतो. सत्याला बघता सुजित कुमारची तर बोबडी वळलेली असते. त्याला तत मम काय बोलावं काही सुचत नसतं. ढवळीकर तर मात्र गेलाय घरात, पण आपण आता सत्याच्या तावडीत अडकलो, आता आपलं काही खरं नाही. या भीतीने ढवळीकर आणि यमड्या असे आता सुजित कुमार जोरजोरात ओरडू लागतो. तर आता इकडे निरूपा मात्र खूप घाबरलेली असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो काय झालंय, द्या इकडे ती आजींची साडी द्या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मीरा अगं या साडीला एवढं रक्त किती कसं लागलंय, अगं असं वाटतंय की आजींचा खून झालाय, हे रक्त कुठून आलं एवढं. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही सासूबाई, अहो ते रक्त नाही आहे हो, कसं आहे ना मी त्याला रंग लावत होते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मीरा मला मूर्ख समजतेस का तू, अगं कोणीही सांगेल हे रक्त आहे म्हणून, किती लाल भडक दिसतंय बघ. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, अहो आजींची इच्छा होती की त्यांची ही साडी लाल रंगाची पाहिजे होती, मग एकदम उठून दिसली असती, म्हणून ना मी तिला रंग करत होते, म्हणजे असे शिपका मारला मी पाण्याचा रंगाचा, पण तो असा सगळीकडे अजून पांगवला नाही ना, म्हणून असं वाटतंय. तेवढ्यात लगेच निरूपा म्हणू लागते, मीरा अगं बेअक्कल आहे का तू, अगं जर एखादं काम जमत नसेल तर काम घेतेच कशाला, अगं कसं वाटतंय ते रक्तावानी, किती घाबरले मी. तेव्हा लगेच आजी येते आणि म्हणू लागते, काय झालं निरूपा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते सासूबाई. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा तुझं काम झालं का नाही ना, रंग देऊन झालं साडीला, चल पटकन आतमध्ये घेऊन आपण दोघी करूया ते काम. असे म्हणून आता आजी पटकन मीराला घेऊन आतमध्ये निघून जाते. आता मात्र निरूपाला डाऊट येतो, नक्कीच काहीतरी गडबड आहे, नक्कीच आपण घरातनं बाहेर गेल्यानंतर इथे काहीतरी घडलंय आणि ते कोण सांगेल आपल्याला. नाही नाही नाही, हे ढवळीकर आणि हा सुजित कुमार हे दोघेही खूप घाबरलेले होते. आपल्याला काय बी करून आता लवकरात लवकर व्याहीबुवांच्या घरी जावंच लागेल. तेवढ्यात रवी येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रव्या रव्या इकडे रे, आत्ताच ना रियाचे बाबा आपल्या घरी आले होते, मला खाली सोसायटीत भेटले. म्हणजे ही म्हातारी म्हणजे या आजी एकट्याच होत्या रे घरी, पण त्या दोघांमध्ये असं काहीतरी घडलंय ना ज्यामुळे तुझे सासरे बुवा खूप घाबरले होते. नक्कीच काहीतरी झालंय आणि आपल्याला ते शोधून काढावं लागेल, चल पटकन आपण जाऊया त्यांच्या घरी. तेव्हा रवी लागतो, काय अगं आई काय बोलते, आत्ता कशाला जायचं आहे त्यांच्या घरी, असं कसं जाऊ शकतो आपण? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे रव्या ते कुठल्या तरी संकटात ते मला असं वाटतंय, त्यामुळे आपण त्यांना जाऊन विचारूया, चल की पटकन. तेव्हा रवी लागतो, पण मम्मा अगं रिया पण नाही आहे इकडे, मग आपण दोघे कसे जाणार तिकडे त्यांच्या घरी असं अचानक? त्यावर निरूपा म्हणू लागते, मग काय झालं, त्यांची पोरगी नाही म्हणून काय त्यांची पोरगी सगळं बघेल का? ती येईल तेव्हा जाईल, पण आपण लगेच निघूया, चल पटकन मी पर्स घेऊन येते. असे म्हणून निरूपा आपली पर्स घेऊन येते आणि रव्याला घेऊन आता ढवळीकरच्या घरी निघालेली असते. त्याच वेळेस आता मीरा ए आजी किचनमधल्या रूममध्ये डोकावून हे सगळं काही बघत असतात. आता मात्र आजी म्हणू लागते, अगं मीरा ही निरूपा तर त्या ढवळीकरच्या घरी निघाली. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना आजी, आणि जर सासूबाई आणि रवी भाऊजी तिकडे पोहोचले तर? हे तर ढवळीकर आणि सुजित कुमारची तिकडे शाळा घेत आहेत, नाही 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 मग सगळी गडबड होऊन जाईल, आता काय करायचं? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो ना सत्या तिकडेच त्या दोघांची शाळा घेण्यासाठी गेलाय, आपल्याला काहीतरी करावं लागेल. त्याच वेळेस इकडे आता ढवळीकरच्या घरी सुजित कुमार आलेला असतो. सुजित कुमार जोरजोरात दरवाजा वाजू लागतो आणि म्हणू लागतो, ए विक्रांत, अरे दरवाजा उघड की, इकडे आली माझ्यावर संक्रांत, अरे विक्रांत, असे जोरजोरात दरवाजा ठोठावत ओरडत असतो. आता ढवळीकर मात्र दरवाजा उघडतो. त्याच वेळेस आता ढवळीकर म्हणू लागतो, ए सुजित कुमार, अरे काय कशाला आला इकडे माझ्याकडे? तेवढ्यात पाठीमागनं सत्या आलेला असतो. आता मात्र सत्याला बघताच ढवळीकरच्या पायाखालची जमीनच सरकते. अरे बापरे, सत्या आपल्या घरी आलाय म्हणजे सत्याला सगळं काही समजलंय. आता लगेच सत्या म्हणू लागते, लवकरात लवकर सांगा, माझ्या आजीचा खून तुम्ही दोघांनी केलाय ना, आ, मारलाय ना माझ्या आजीला तुम्ही दोघांनी, लवकरात लवकर सांगा का मारले माझ्या आजीला, सोडणार नाही तुम्हाला हा सत्या. असे सत्या म्हणतच आता मस्त अशी कॉलरवरती करतो आणि आपल्या गळ्यातली चेन फिरवतो. आता मात्र ढवळीकर धपकन सोफ्यावरती खाली पडतो. सुजित कुमारला तर काय बोलावं काही सुचतच नाही. त्याच वेळेस इकडे घरी आता मीरा आणि आजीला मात्र टेन्शन आले असतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आजी सासूबाई रवी भाऊजींना ढवळीकरच्या घरी घेऊन गेल्यात आणि तिकडे जर यांना बघितलं आणि सगळं काही खरं खरं सांगितलं सासूबाईंनी तर आजी जिवंत आहे म्हणून, नाही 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 आपला सगळा प्लॅन चौपट होऊन जाईल आजी. तेव्हा आजी म्हणू लागते, हो मीरा, असं काही होता कामा नये, आपण एवढं सगळं घडून आणलंय, त्या दोघांना अदल घडवलीच पाहिजे, त्यासाठी निरूपाला थांबवावं लागेल, पण काय करायचं? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी एक काम करते, मी यांना फोन करून कळवते की सासूबाई तिकडे येत आहेत, म्हणजे हे आपला प्लॅन बदलतील, हो की नाही? तेव्हा लगेच मीरा पटकन सत्याच्या फोनवरती फोन लावते, पण मात्र सत्याचा फोन लागतच नसतो. तेव्हा आजी म्हणू लागते, काय झालं मीरा, अगं लागत नाही आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना आजी, यांचा फोनच लागत नाही, आता काय करायचं आहे? तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा तू एक काम कर, अगं निरूपा आणि रव्या तिकडे पोचायच्या आधी तू तिकडे जाऊन पोच आणि सत्याला सगळं काही सांग, म्हणजे सत्याबरोबर आपला प्लॅन बदलेल, नाहीतर निरूपा आणि रव्या जर तिकडे पोचले तर सगळं काही अवघड होऊन जाईल. एवढं सगळं केलंय खरं आपण, पण हे सगळं आता व्यवस्थित व्हायला पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे आजी, मी पटकन निघते. आता मात्र मीरा पटकन आपली पर्स घेऊन येते, आजीचं दर्शन घेते आणि घरातनं बाहेर पडलेली असते. त्याच वेळेस आजी आता देवाकडे प्रार्थना करत म्हणू लागते, ए देवा, अरे माझ्या लेकरांना सुखात ठेव रे बाबा, त्यांच्यावरती लक्ष राहू दे. त्या दोघांनी एवढं समद केलंय, कारण त्या ढवळीकर आणि सुजित कुमारला माझ्या नात नातवाला त्रास द्यायचा होता ना, म्हणून त्याला फसवत होते आणि त्या दोघांना अद्दल घडवण्यासाठीच एवढा समदा खेळ घडवलाय. त्यामुळे देवा तुझी साथ हवी रे, सगळं काही ठीक होऊ दे, असे आजी आता प्रार्थना करत देवाकडे म्हणत असते. त्याच वेळेस इकडे आता सत्या ढवळीकरला म्हणू लागते, ढवळ्या लवकरात लवकर बोल, अरे का मारलंय माझ्या आजीला? अरे म्हाताऱ्या माणसाचा खून केला म्हणून तुम्हाला फाशीची शिक्षा होणार आहे. ढवळ्या आता तुला फाशी होणार, आता तुझी काही सुटका नाही. आता मात्र सुजित कुमारला हसू येतं, तो खुश होतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे या सत्याचा डाऊट तर या ढवळीकरवर आहे, मग मी सुटू शकतो. तेव्हा ढवळीकर हसतच म्हणू लागतो, हो यानेच यानेच मारलंय, यानेच खून केलाय तुझ्या आजीचा. आता ढवळीकर म्हणू लागते, मूर्खा, अरे उगाच काही कशाला बोलतोय, अरे त्याचा गैरसमज वाढेल ना, असं मी काहीच केलेलं नाहीये. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ढवळीकर तू आता किती काही म्हण, पण आता मला समजलंय माझ्या आजीला तूच मारलंय ना, आता तुझी सुटका नाही. आता हसतच सुजित कुमार म्हणू लागतो, हो हो सोडू नको त्याला, सोडू नको. त्याच वेळेस सत्या पटकन एक सुजित कुमारच्या कानाखाली ओढतो आणि म्हणू लागतो, काय रे ॲ ॲ करतोय, हो मागे, आणि तुला काय वाटलं तुला मी सोडणार आहे? या सगळ्यात तूही त्याची साथ दिली ना, तुझी सुटका नाही, तुला सोडणार नाही मी. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, नाही या सत्या, मी काहीच केलं नाही रे, जे काय केलंय ना ते या ढवळीकरने केलंय, मी काहीच केलं नाही रे, मला काहीच करू नको, मला सोड रे, तुला माझ्या चेहऱ्यावरती दिसतंय का मी काही केलंय म्हणून? तेव्हा सत्या म्हणू लागते, सुजित कुमार जर चेहऱ्यावरनं गुन्हेगार ठरवायचे असते ना तर एव्हाना तुला फाशीची शिक्षा पण झाली असती. आता मात्र सुजित कुमारला धक्काच बसतो. त्याच वेळेस आता इकडे रस्त्यानेच निरूपा रव्याला म्हणू लागते, रव्या अरे चल की पटकन, आपल्याला लवकरात लवकर तिकडे पोहोचावं लागेल, तू रियाला फोन कर बरं, आपण तिला बोलावून घेऊया. आता मात्र रवी म्हणू लागतो, अगं आई पण रियाला कशाला या वेळेला फोन, आणि असं अचानक तिच्या वडिलांबद्दल तिला काही सांगितलं ती घाबरेल की नाही, नाही नको, आपण नको तिला फोन करायला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रव्या अरे ती काय एवढी घाबरगुंडी पोरगी नाही आहे रे, अरे डॅम्बीस पोरगी ती, ती नाही घाबरणार, लाव तू तिला फोन. आता लगेच रवी पटकन रियाला फोन लावतो. तेव्हा इकडनं रिया म्हणू लागते, रवी मी म्हटलं होतं ना तुला माझ्याशिवाय करमणारच नाही, शेवटी आलाच ना तुझा मला फोन, आली ना माझी आठवण. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही रिया म्हणजे तसं नाही. तेव्हा रिया म्हणू लागते, काय म्हणजे माझी आठवण आली नाही? तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही म्हणजे आली. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अरे मुद्द्याचं बोल ना, तेव्हा रिया म्हणू लागते, रवी काळजी करू नको, हे बघ मी लवकरात लवकर काम संपलं की लगेच घरी येईल. त्याच वेळेस आता निरूपा पटकन रवीच्या हातनं मोबाईल हिसकावून घेते आणि म्हणू लागते, रिया अगं मी बोलते तुझी सासू. अगं कसं आहे तुला माहिती आहे, मगाशी तुझे वडील ना आमच्या घरी म्हणजे आपल्या घरी आले होते आणि ते खूप घाबरलेल्या अवस्थेत होते गं. घरी फक्त ती म्हातारी म्हणजे ती आजीच होती. दोघांमध्ये नक्की काहीतरी घडलंय. तुझे बाबा खूप टेन्शनमधूनच असं घरातून बाहेर पडताना बघितलंय. नेमकं काय झालंय त्यांना विचारतेस का तू? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हो का, मग आई एक काम करा, मी ना लगेचच्या लगेच घरी यायला निघते, तुम्ही जा तोपर्यंत बाबांकडे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो. त्यावर लगेच आता रिया म्हणू लागते, एक मिनिट रवीकडे द्या बरं. तेव्हा लगेच आता निरूपा पटकन रवीकडे फोन देते. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, रवी अरे तू जा, डॅडला काय झालंय नेमकं विचार, तोपर्यंत माझं डबिंग झालं की मी लगेच घरी निघते. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, ठीक आहे चालेल, असे म्हणून फोन बंद करतो. त्याच वेळेस आता रिक्षेत बसून मीरा मात्र ढवळीकरच्या घरी चाललेली असते. आता मात्र रवी आणि निरूपा दोघे पायी पायी असतात ना, त्यामुळे मीराची रिक्षा आता त्या दोघांच्या पुढे निघून जाते. आता मात्र रवीला थोडासा डाऊट येतो, या रिक्षेत मीरा वहिनी होती का? पण रवी मात्र काही न बोलता शांतपणे चाललेला असतो. तर इकडे आता सत्या मात्र ढवळीकर आणि सुजित कुमारची कॉलर पकडतो आणि म्हणू लागते, ए लवकरात लवकर खरं खरं सांगा, का केलंय तुम्ही दोघांनी हे समद, लवकरात लवकर सांगा, का मारलं माझ्या आजीला? तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागते, सत्या आम्ही असं काही केलेलं नाही, उगाच राग आला कुणाचा म्हणून कुणी कुणाला मारतं असं थोडं असतंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय म्हणजे माझ्या आजीचा राग आला होता म्हणून तू मारलं ना, सांग का आला होता तुझा तुला राग, बोल ना ढवळीकर. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मला नाही, मला नव्हता राग आला, मी तर फक्त पैसे मागायला आलो होतो, याने याला राग आला होता, यानेच मारलं, मी याला बोललो होतो आधी मी पैसे घेतो आणि मग तुला काय करायचं ते कर, पण याने माझं ऐकलं नाही, याने मारलंय तुझ्या आजीला. आता मात्र ढवळीकर म्हणू लागते, अरे मूर्ख आहेस का तू, अरे काय बडबडतोय, मी असं काही केले नाही हं, गप्प बैसा सुजित कुमार, नाही तर तुला लय मारेल मी. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागते, तुम्ही दोघे किती खोटे बोला, पण आता माझ्याकडे पुरावा आहे, तुम्ही दोघांनीच माझ्या आजीला मारलंय. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, काय कसला पुरावा दाखव. त्याच वेळेस सत्या आता पटकन आपला मोबाईल काढतो आणि मोबाईलमध्ये दाखवतो. आता कसं ऑफिसमध्ये आपल्या स्टाफसमोर आजीची हाडं मोडायची धमकी इथे मीराला ढवळीकरने फोनवरती दिलेली असते. हा व्हिडिओ आता ढवळीकर बघताच त्याला धक्का बसतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ढवळीकर पाहिजे होतं ना प्रूफ, भेटलं ना तुला? अरे तू माझ्या आजीला मारण्याची धमकी दिली होती, हे फक्त प्रूफमध्येच नाही तर हे सांगण्यासाठी माझ्याकडे साक्षीदार पण आहे. तुझ्या ऑफिसमधला स्टाफ सगळं काही सांगेल तू काय बोलत होता फोनवरती. आता तू असा अडकणार आहे ना, आता तुझी सुटका नाही. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए याला अडकव रे, याला शिक्षा दे, मला सोड ना, मी काहीच केलं नाही रे.
मी खरंच असं नाही करू शकत. आजपर्यंत एवढा धंदा केला, माझ्या धंद्याची शपथ घेऊन सांगतो रे, मी कुणाला मारलेलं नाही, मला सोड, मी नाही मारलं तुझ्या आजीला. तेव्हा लगेच सत्या पुन्हा आता चटकन एक सुजित कुमारच्या कानाखाली ओढतो आणि लागते, ए गप्पा बाईस, नाहीतर आधी तुझा नंबर लावेल ना, आधी तुला शिक्षा देईल, अजिबात मध्ये बोलायचं नाही. तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, ए सत्या चल निघ इकडनं, आम्ही काही केलेलं नाही, तुला कोणी सांगितलं आम्ही तुझ्या आजीला मारलं? नाही मारलं आम्ही तुझ्या आजीला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो अरे मग तुम्ही दोघांनी कसं मारलं हे बघायचं आहे का? तो पण व्हिडिओ आहे माझ्याकडे. आता मात्र ढवळीकर आणि सुजित कुमारला धक्काच बसतो. त्याच वेळेस आता इकडे घरी कशी आजी चाकू पोटात खुपसून पडलेली असते, तिच्यासमोर ढवळीकर सुजित कुमार उभे असतात. हा व्हिडिओ आता सत्या त्या दोघांना दाखवू लागतो. त्या दोघांना मात्र आता काय करावं काही सुचत नसतं. या सत्याकडे एवढे पुरावे आहेत म्हणजे आपण सुटणारच नाही याची भीती त्या दोघांना वाटू लागते. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, ए सत्या मी खरंच नाही मारलं रे, याने याने मारलं तुझ्या आजीला. तेव्हा सत्या आता लगेच ढवळीकर आणि सुजित कुमारची कॉलर पकडतो आणि म्हणू लागते, ए कोणी पोटात कापू चाकू भोसकवला होता, लवकरात लवकर सांगा कोणी भोसकवला होता. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मी नाही, मी नाही, तुझ्या बायकोला मीराला विचार, मी नाही. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए गप्पा बाईस, तिला कशाला मध्ये आणतोय, असे म्हणून आता सत्या पुन्हा सुजित कुमारच्या एक कानाखाली ओढतो. आता मात्र ढवळीकर घाबरतो आणि आपल्या तोंडाला असे हात लावतो. आता हा सत्या आपल्याला पण मारणार की काय. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, आता तुम्ही चलास, आता तुम्हाला शिक्षा हा सत्या देणार, या सत्याचंच कोर्ट असणार आणि हा सत्याच जज असणार, आता तुमची सुटका नाही, असे म्हणत आता ओढतच सुजित कुमार आणि ढवळीकरला सत्या घेऊन गाडीतनं निघालेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मात्र मीराने बरोबर निरूपा आणि रवीला चकवा दिलेला असतो. आता मात्र लगेच निरूपा आणि रवीने तर सत्याला त्या दोघांना गाडीत घेऊन जाताना बघितलेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई कुठे चाललायत, यांना बघितलं का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही नाही, अगं तुझा नवरा काय करतोय तुला कळतंय का? अगं त्या ढवळीकर आणि सुजित कुमारला घेऊन कुठेतरी गेलाय, चल चल आम्हाला शोधावं लागेल, असे म्हणून रवी आणि निरूपा निघालेले असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई जा जा, आम्हाला तर हेच तर हवंय ना. आता मात्र पुढे काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.